स्वयंपाक काय बनवू बाई? आज तर भाजीपाला काही दिसून नाही राहिला, घरात काही आहे नाही. माय सासून तर एकही काही आणलं नाही त्याचं रोशनच्या दुकानातून. मग आणि सांगितलं आ त्याला म्हटलं घेऊन यावं, भाजीपाला आहे नाही, आलू नाही, कांदे नाही म्हटलं, हिरव्या मिरच्या आणि थोडंसं भेंड्या फोंड्या, एक दोन दिवसाचा भाजीपाला घेऊन नाही आले पाहिजे होतं का? नाही आ काय ते घेऊन या. काय बनवू मी? आ विचारच आहे बाप्पा भाजीचा बी. आ नाही बनवलं तिकडून नाही मोठं मग. आई, आ आई, आईजी.
काय म्हणते आता हे? सारं गाव हिंडून आली तिकडून ना, आता वेळ भेटला इले घरी यायचा. मार खिदीर खिदीर दातकडे काढते ते आणि तिच्या अंगणात जाऊन. आणि आता कायले आली हे घरी? आली तर आली, बोंबलून कायले राहिली? काय म्हणता थांब आले. झालं बा? कायले एवढी ओरडून राहिली तर काय झालं?
आजी, स्वयंपाक नाही बनवा लागन का? स्वयंपाकाचा वेळ झाला ना. काही भाजीचं नाही, कांदे नाही घरी, फक्त लसण आहे बाप्पा, हिरव्या मिरच्या नाही, सांबार नाही, आलू फालू नाही. लेकराला उद्या डब्या गिब्या देत, त्याच्या बाबाला काय द्यावं मग? दोन तीन भाजी तर घेऊन यायला नाही पाहिजे होतं तुम्हाला?
मले म्हणून राहिली अजून, तुम्हाला काय झालं घेऊन या आले तर? तू न काऊन नाही घेऊन गेली? हा, घेऊन काऊन नाही आली तिकडून तू? आणि तिच्या घरी मारत बसून होती न तिथं अंगणात मार दातकडा काढून राहिली होती बायासोबत बसून. हा, तर जाताना घेऊन नाही झाली पाहिजे होतं थैलीन पैसे घेऊन आले पाहिजे होता तिकडून भाजीपाला जे लागते ते. गाव तर हिंडून येता आणि भाजीपालाच घेऊन नाही येत आहेत तुले.
तरी तर म्हणलं, आ बोलली कोण नाही माई अली सासू आतापर्यंत? खुपलंच ना बुढीच्या डोळ्यात, खुपलं खुपलं बुढीच्या डोळ्यात. मी बसली ना तिथं बाया जवळच खुपलं खुपलं, म्हणून फुगून आहे वाटते टंब दोडक्यावानी. काय झालं की बसली तुम्ही? आ? तुमचं कोणतं एवढं हे झालं तर बसाय नाही का? म्हणजे घरातल्या घरातच मार म्हणता मला आणि थोडंसं बाहेर जात नाही, बोलायचं नाही, काहीच नाही करत आहे ना. तुम्हीच गेले पाहिजे ना, बसल्या पाहिजे बसाले थोडीशी. आज काही ना कदा बसली मी तर मार आले तुम्हाला बोलून राहिल्या तुम्ही. नुसतं भाजीचाच विचारलं तुम्हाला तर.
मी विचारलं तुले का तू न विचारलं मले?
कोणी विचारलं असं? भाजीपाला घरी आहे नाही मग तुम्हालाच म्हणणार ना मी. आ आता आज तर तुम्ही आता उन्हाळा आहे तर घरीच काय काय झालं घेऊन आले तिथं? मी बसली होती आता तिथं, ते राणी माणी होती थोडीशी तर बसली मी. तुम्हाला ते नाही धड दिसलं का? ते हे झालं का तुमच्या धाड आलं का डोळ्यात?
बसाले मनाई नाही केली हो तुले मी ना, बसाले मनाई केली का? मग तसा भाजीपाला घेऊन या लागत होता म्हटलं मी.
काय खोटं बोलते जी तुम्ही आई? आ दोन तोंडे आहे तुम्ही, दोन तोंड्या राहते. गेली ना मी तेव्हाच तुम्ही पाहिला तुमचा चेहरा, चेहरा पाहिले मारे हेरे हेकडं वाकडं तोंड करून माझ्याकडे पाहून राहिले.
हो, मग काय म्हणता? काय गेली होती मग बसाले तिथं गोष्टी खापलाले? घरात नाही बसता येत तुले? थांब, येऊ दे, येऊ दे, त्या घनश्यामले येऊ दे, सांगतो त्याच्याजवळ. तू करी नाही, निस्ती दिवसभर हिंडत राहते इकडं तिकडं. आ आणि संध्याकाळी घरी आली दिवस बुडता.
काय सांगता आता? काय सांगता आता तुमच्या पोराजवळ? मोठ्या पोराचा धाक दाखवून राहिले मले. पोरग पोरग पोरग. येऊ द्या, काय करते तुमचं पोरग पाहून घेईन मी. काय कुठं काय याले गेली का मी? हा, उठून तर नाही बाहेर आली, उठून बाहेर आले, बाहेर बसली होती. तुम्ही नाही बसत करत. पोराले सांगतो, पोराले सांगतो. बघा घे ना तुमच्या पोराले, मोठा पोराचा हे सांगते, वानवते नुसतं पोराले. तरी तर बरं झालं धडई नाही, नुसतं पेनारच आहे पोरग. दोन गोष्टी समजावून सांगायचं पोराले तर नाही.
आला का तुले ताव? आला? आ दोन बायामध्ये बसली, गोष्टी माष्टी झाल्या त्या बायात. आ ह्याच गोष्टी होते का हो त्या बायाची? थांबर काढतो. आ कोणत्या बाया होईत तुले चढवून दिलं? आलं का तुला जोर? बरोबर बायामध्ये बसली का लगेच घरी येऊन तुला जोर येते बा. आ दोन गोष्टी सांगत नाही, दोन गोष्टी सांगत नाही करता सासूले.
नाही का माय बोल पोरगा? हा, त्याचा हात धरून नेतो मी दारूच्या दुकानात आणि जा रे बाबू प्याय म्हणतो.
तेवढंच राहिलं आता बाकी, तेवढंच राहिले. तुम्हाला आणून देत असेल तर द्या, स्वयंपाक करतो नाही तर करत नाही. राहत असे सर्वांच्या सवय, मला काय हाय?
त्यावरच बसून राहिली. हा, दोन बायाजवळ बसली का नाही बसली, तिकडून ऐकून येते आणि घरात इथं सतीमाय घुमल्यासारखी करते. आता आणून थांब, आणून तर द्यास लागत, नाही तर तू खाऊ घालत का आम्हाले? तुले तर बहानाच पाहिजे, स्वयंपाक नाही करायचा, बहाना राहिले. ते दोघंही पोरं येत ये ना आता कामावर, आता तर सर्व घर त्याच्याच भरोशावर आहे. त्याला खाले नाही भेटलं तर कसं जमणार आहे? करून तर तुलेच खाऊ घालणार आहे. आणतो ना, थांब, आणून देतो.
<laughs> आता कशी आली जागेवर बुडी? जागेवर आले. थोडंसं गुर्रावं लागते या बुडीले. नाही गुर्रावलं ना तर बरोबर अजून शब्दाले शब्द, शब्दाले शब्द, शब्दाले शब्द. मी जर चिडली नसती ना तर अजून तिनं डिंग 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 लावली असती.
पाय बाई, माय पोटवड एवढं बदमाश आहे का नाही, नालायक वानाचं, आ हलकट वानाचं. थोडंसं मायसाठी पाणी नाही तापून ठेवलं. आ इन्नाले गेली बा माय म्हणून थोडंसं पाणी मानी तर ठेवायला पाहिजे नव्हतं गुंडात टाकून. आ आणि एखादी काडी लावू द्यायला पाहिजे नव्हती. आतापर्यंत तापून राहिलं असतं थोडंसं पाणी. आ उन्हाळा लागलं म्हणून काय झालं? काय झाले मले कोयमट पाणी घेतल्याशिवाय मी थंड थंड पाणी आता हे होते. कोयमट पाणी घेतलं अंगावरून तर थोडंसं तेवढंच बरं वाटते. हा, अंग पाय मोकळं होऊन जाते. आणि पाणी नाही टाक्यातही बी, टाक्यात दोन चार हे आणून टाका लागत होते ना. भल्लंच पोट्ट ऐदी आहे, ऐदी राहिले. माय रोशनी असती ना तर करून ठेवलं असतं बाई आता. चल बापा, पहिले पाणी घेऊन या लागन दोन तीन बकेटा. आणि मग इकडं पहिले पाणी मांडून देतो थोडंसं. हा, इस्तो मिस्तो पेटवतो आणि मग पाणी आणतो बापा. वजही टाका लागन इन्नावर नेऊन, वजं टाकाले इथं दिलं टाकून. काय करा, एवढं झोमून राहिलो बापा. किती दूर गेलतो बाई इन्नाले. आ आणि चांगल्या मस्त काड्या सापडल्या, पण भल्लं झोमून राहिलो हो बाई डोकं. आ साऱ्या काड्या रुतल्या बाई डोक्याले. हा, मस्त आंघोळ करतो म्हटलं बाई घरी गेल्यावर. त्या पोट्ट्या नाही पाणी नाही मांडून ठेवलं ना काही नाही बापा. हा, चाल बापा, पहिले पाणी मानी आणते, टाकतो दोन चार बकेटा. हा, रोशनीचा बाप येन तर म्हणन पाणी नाही, हात पाय धुवाले काही. हा, मग तिकडून आल्यावर थोडी माणूस काताव कुताव करते. पहिले पाणी आणून घेतो दोन चार बकेटा, मग अंगावून पाणी घेतो, पाणी मांडून. हा, मग लागा लागन स्वयंपाकाले. अन जवाई तुम्ही तर सांगितलंही नाही, असे अचानक आले काहून, काय झालं? हा, सांगते थोडंसं तर काही करून ठेवते मी. हा, थोडंसं काही मटण फटण आणलं असतं, कोणतं काही आणलं असतं भाजी. हा, काही केलं असतं. बरं, काही नाही म्हणा, मी आता फोन करून सांगतो आमच्या तुमच्या मामाले का तिकडूनच घेऊन ये न मस्त बनवतो आणि रोट्या फोट्या बनवतो, राहून जा आजच्या दिवस आले तर.
<laughs> मामीजी, तुमच्या हातच्या रोट्या मला खायच्याच आहे, मांडे खायचेच आहे मले, पण आज नाही, आज मी का नाही कॉलेजमध्ये जातो. म्हणजे कसं, मी कॉलेजमध्ये जायच्या पहिले इकडं आलो, राणीला पाहिले. राणीचं काल बोललो राणीसोबत म्हणा, पण मी म्हटलं थोडीशी काळजी वाटली <laughs> म्हणून चला बा म्हटलं पाहून या, आणून दिलं नाही का तिले, तेव्हापासून पाहिलंच नव्हतं ना, तर म्हणून म्हटलं यावं पाहून थोडंसं कशी आहे कशी नाही तब्येत, म्हणून आलो.
बरी आहे ना, बरी आहे राणी. हे काय बसली आहे तुमच्या समोर. पा बरं, टणटण आहे आता. आता आयुर्वेदिक दवाखाना चालू आहे तिचा. थोडंसं 2-4 दिवस राहू द्या तिले, मग घेऊन जायचा लागेच. म्हणजे कसं आता लग्न येव आहे का नाही तुमच्या बहिणीचं, तर मग कसं मंदातच बिमार पडली नाही पाहिजे ना. नाही तर मग कसं आता कोणती सासू म्हणा, तुम्ही म्हणा, तुमची आई म्हणा का मी म्हणा, हाय का नाही? माई सून असती ना अशी अंदामंदात बिमार पडली तर मग मी बी म्हणणारच ना का अशी कशी पडली बापा म्हणून, हाय का नाही? त्याचंही म्हणणं हेच आहे, बरोबरच राहन. तर म्हणून म्हटलं थोडंसं राहू द्या अजून 2-4 दिवस. आता लग्न राहीनच ना तुमच्या बहिणीचं, आपल्या श्वेताताईचं नाही, तर मग पाठवू, घेऊन जा लागेच. थोडंसं राहू द्या आता 2-4 दिवस अजून आराम करू द्या.
हो, ते आहे जी मामीजी, ते आहे, बरोबर आहे तुमचं. करू द्या, करू द्या. आयुर्वेदिक डॉक्टर चांगला आहे का मग तो? नाही, तिच्या चेहऱ्यावर तेच दिसून राहिलं. राणीच्या पाहिल्याबरोबर, आल्याबरोबरच मी तिच्याकडे पाहिलं ना, तर तिच्यापेक्षा इथं हिच्या डॉक्टरकडे फरक दिसून राहिला.
नाही नाही, चांगला डॉक्टर आहे. जेव्हा येईल, काळजी नका करू, मस्त डॉक्टर आहे तो. म्हणून तर तिला इथंच करून राहिली मी ट्रीटमेंट. आता टायफॉईडचं एवढं काही नाही, आता बरी आहे ते, असं काही नाही. पण पूर्ण औषध संपू द्या तिचा कोर्स आणि मग घेऊन जा लागेच. मीच फोन करीन तुम्हाला, झालं.
ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक आहे. राहू द्या 2-4 दिवस. मी फक्त पाहायलाच आलो, तिला घ्यायला नाही आलो की मामीजी, पाहायलाच आलो. मामाजी कुठे गेले? मामाजी नाही दिसत तर.
ते काय उडता पंचीजी, आ <laughs> घरी राहते, कधी नाही राहत, कधी कुठं तहसीलमध्ये जाते का नाही, याचे त्याचे काम कागदपत्र हे ते चालू राहते आपलं त्याचं. आले तर येऊ नाही जाईन लवकर, नाही आले तर मग संध्याकाळी होईन.
बरं बरं, ठीक आहे ना. बरं मग राणी, फोन करतो तुम्हाला. हा, अन बरी झाली म्हणजे ना फोन करतो अन करा आराम मग. निघतो, मला कॉलेजमध्ये जायचं आहे.
नाही नाही, असं कसं, मी स्वयंपाक बनवतो ना, जेवण करून जा ना.
नाही नाही मामीजी, जेवण करून नाही जात मी. आता इथं जेवत बसलो तर कॉलेजमध्ये जायला लेट होईल मग. मग त्याच्यापेक्षा ना मी नाही का कधी येईन आणि नाही तर राणीला घ्यायच्या वेळेस येईन का नाही तेव्हा करतो. आधीच फोन करून सांगून देईन मी. आता जाऊ द्या म्हणजे <laughs> आता काही वेळ नाही आहे माझ्याजवळ.
आता आई म्हणून राहिली तर थांबा ना थोडा वेळ.
राणी, तुला काही वेगळं सांगा लागते का? तुला तर माहित आहे माझ्या कॉलेजचं कसं आहे तर. हा, आता जाऊ दे, नंतर याच्या वेळेस मामीजी मी का नाही जेवण करून जाईल. हा, तुम्ही मस्त बनवून ठेवता माझ्यासाठी लगेच. हा.
बरं बापा, बरं मग हे करा, निंबू पाणी तरी प्या. नाही काही तर निंबू पाणी करतो मी. त्याले तरी नाही नका म्हणू, ऊन आयलाय बरं.
<laughs> काय म्हणावं आता. बरं ठीक आहे, बनवा बनवा बनवा, लवकर बनवा फक्त थोडंसं. हा.
भात आणतो बनवून मी, भात आणतो.
राणी, बरी तर दिसून राहिली तू आता. खोटी काऊन बोलली मग फोनवर? आणि आवाज तर तुझ्यावाला वेगळाच आहे फोनवर. काऊन अशी बोलून राहिली तू? तुला यायचं नाही तर ते मला सारखं सुद्धा सांग ना का अजून 2-4 दिवस राहायचं आहे बा म्हणून. मी मनाई करतो का तुला राहासाठी? पण कम से कम माझ्यासोबत तर खरी बोल.
<laughs> सागरजी, तसं गिसं काही नाही आहे. कसं गोळ्या चालू आहे का नाही माया, तर म्हणून म्हटलं आई तुम्हाला म्हणन बा तुमची का बाई घेऊन ये तिले, राणीले घेऊन ये तिले, तर म्हणून मी तुम्हाला थोडंसं खोटं बोलली, तब्येत की बरी आहे माईवाली आता. तर आई म्हणे आता पूर्ण कोर्सच कर आणि मग जाय लागेच म्हणे, मग काय येतं म्हणे तू लवकर, पूर्ण दवाई संपू दे म्हणे, म्हणून मी सांगितलं नाही तुम्हाला.
पूर्ण औषध संपायला किती दिवस लागन अजून?
आता 2-3 दिवस लागन, 3 एक दिवस, 3 एक दिवसांनी येऊन जाईन मी. मग श्वेताताईचं लग्न येते, तर मग आता मला मग सारखे सारखे कामच करावं लागन ना. आता सुनवायरीले बसलं बसलं चांगलं दिसन तिथं, लोक तरी चांगले म्हणन का मला?
बरं बरं, ठीक आहे. पाय मग लक्ष दे, मी जातो आता.
आणि साखर पाणी बनवायला लावलं ना तुम्ही, हा ते नाही पेत का आता?
अहो तर तुम्ही माय आनंद लवकर तेव्हाच पिईन ना. बोलाव ना त्या मायले लवकर आण म्हणा, तुला तर माहिती आहे मला उशीर होऊन राहिला म्हणून.
बरं बरं. आई झालं काय बा? निंबू पाणी झालं का आई? येते येते, झालंच असन. निंबू आणायला गेली असन नाही तर त्या इथं आपल्या रोशनीच्या आईच्या घरी, चंदा काकूच्या घरी.
त्या दिवशीच टाकले होते ना आई तुला पापड, हा अजून टाकून राहिली तर किती पापड टाकतो? नुसते पापड टाकतो काय नुसते उन्हाळा लागला म्हणून?
कुठं आहे हो माई, दिसून नाही राहिलं ना काही नाही सूर्य. आ?
ओय आई, अहो इकडं आहे ना मी, वरतात बाय.
इकडं आहे वाटते हे भादर तोंडाचं शायन्या वानाचं भामट. खायच्या वेळेस तर मस्त खाते मग पापड, सारेच्या सारेच काढते खाले. हा, आणि बनवायच्या वेळेस म्हणते काय हो आई रोज रोज बनवतं पापडच. अरे त्या दिवशी बनवले होते ते तांदळाचे वय, हे गव्हाचे वय, गव्हाचे राहिले. आता बनवा तर लागनच. आ आता त्या बायकोले काही येतच नाही. आ तर मला तर बनवा लागन ना बाबू खाले का? लोकांच्या घरी जाशील मग लोकांचे तोंड पाहिशील का? आ सर्व बनवते उन्हाळ्यात ना, आपणच राहू.
मा बायकोला येत नाही, मा बायकोला येत नाही तर शिकव ना मग तू तिले, सांगत जा थोडंसं. हा तिला सांगत जा ना, तेव्हा समजन ना तिले काही. ते करत नाही जात जाईन का मग पापड?
अरे तिचं लहानसं लेकरू आहे, मग समोर करण्यास आहे तिले, करण्यास राहिले. आ लहानसं लेकरू आहे ना, कुठं सांगू रे तिले? आ मग समोर तिलेच करणे आहे, शिकन धीरे धीरे. आ हे पापड करायचं म्हणजे काही दिसाले लय हे दिसते, लय राहते बाबू त्याच्या मांग कराले. आ तीन तीन दिवस हे भिजू घाला न हे करा न ते करा, खाले लय तुम्हाला हे वाटते, कराले आम्हाला मेहनत, आम्हाला आमची माहीत. आता ते घरातलं सांभाळते, स्वयंपाक पाणी हे ते, आणि मी हे करतो काम. मग पापड फापड आता उद्या अजून थोडेसे चिप्स टाकीन, त्या दिवशी 4-5 किलोचे टाकले, अजून थोडेसे टाकीन म्हटलं चिप्स. आज देजो रे किसून रात्री थोडंसं, त्या दिवशी भल्ला हात दुखला, मग ते हाताने देजो भरभर पाडून चिप्स. काय हो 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 करू राहिला, देजो चिप्स पाडून. हो नको करू, नाही तर झोपशील त्या दिवशी सारखा.
नाही झोपत, तू आवाज देतो मला, आवाज देतो.
आवाज देजो म्हणता, दोघे नवरा बायको अंदर जाऊन झोपून जाता आणि मग काय आवाज द्याव रे तुम्हाला झोपल्यावर? आ चांगलं वाटते झोपल्यावर आवाज द्यायला? ते लेकरू नाही ते लहानवाला. आ झोपल्यावर पहिले समजत नाही तुले?
तुमचे दरवाजे ठोकाव का मग? आ, तुमच्या रूमचे? नाही तर मग ते रोशनी अजून म्हणन, आ, आमच्या अर्ध्या रात्री डोकं दरवाजे ठोकते म्हणून माई सासू. तिले तर आहेच म्हणाले, चान्सच पाहिजे.
नाही नाही आई, आज ना मी हॉलमध्येच राहील. देईन ना तुला पाडून, देईन देईन देईन, चिप्स पाडून देईन.
जाय बरं खाली. आणि तो एवढा चीक उरलेला आहे तर ते मेन कापड ठेवलेला आहे खाली. आ, त्याले धुवून धावून ठेवला आहे. रोशनीला थोडंसं तेल लावून मग आणि तो मेन कापड घेऊन ये. हे उरलेलं आहे तर हे इकडं पापड टाकून देतो अजून. जाय घेऊन ये मेन कापड, लवकर घेऊन ये. मात्र मी ऊन ऊन लय झाली, पिसायल्यासारखं लागून राहिलं उन्हात मध्ये. आंघोळ आणि तिले म्हणजे पाणी ठेव म्हणून माझ्यासाठी. हा, जाय सांग, एका इकडं पाणी ठेव म्हणा, गॅसवरच ठेव म्हणा, आता काही चूल गिल पेटू नको म्हणा. आणि मेन कापड घेऊन ये पहिले, तो तेल लावून मागजो तिले.
हा, बरं बरं, हो हो, तेल लावावं लागते?
अरे हो ना, तेल लावून तवाच निघन ना ते पापड, असे चिकटून नाही जाईल.
बरं ठीक आहे, लावतो, लावायला लावतो.
चल बाई, पोट्टीले भाजी माझी तरी बनवायला लावतो संधीले. नाही नाही बापा, संधीले भाजी बनवायला नाही परवडत आहे. मार तिखट टाकून ठेवते, तिचा बाप हा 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 करते बापा. नाही, श्वेतीले म्हणतो, श्वेतीले, श्वेती मस्त भाजी बनवते आणि चवही आहे ते तिच्या हाताले मस्त. श्वेती मस्त बनवते बाई स्वयंपाक मायवाली. लहान पोट्टी तर बस कामच निपटवाचं काम करते, धडपकड धडपकड धडपकड. तिले तर बस अशी भेते आ कामासाठी का काय करन बाई हे पोट्टी न कायच नाही का बापा लग्नानंतर. माई श्वेता बरी आहे हो. आ आता ते अभ्यास आहे म्हणून तिचा, नाही तर भर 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 काम करते बाई माई श्वेता मस्त. आ चांगली पोट्टी आहे बाई माई ओली मोठी. चला आज तिलेच बनवायला लावतो भाजी. हे पोट्ट काऊन नाही आलं रे अजून? का ग, एवढा उशीर काऊन झाला तर? काऊन रे एवढा उशीर झाला तुले? आ?
काही नाही आई, बसलो होतो थोडंसं मित्राजवळ, मित्राजवळ बसलो होतो. चला बा म्हटलं थोडंसं. ते म्हणे बसत नाही, बसत नाही म्हणे. हा, तू सगळे घरीच चालला जातो म्हणे. मीटिंगही होती आज कॉलेजमध्ये. हा, तर म्हणून मग त्यांनी येता येता बसलो मग त्याच्याजवळ, थोडं थंड बंड पेलो आणि बसलो.
हो, आता बसशीलच. बायको नाही आहे घरात. बायको असली म्हणजे घरात भरपूर येते. आ, नाही तर कायले घरात येते? आ, बायको नसली म्हणजे मग घरी यायले नाही पाहत लवकर हे पोट्ट बी. आ, आलता का रे राणीचा फोन? काय म्हणे रे? येतो गीतो नाही म्हणत का काही? आ, बोलत गिलत नाही, येतो म्हणतो का काही, का काही असे काही म्हणत गिनत नाही?
अहो आई, आज गेलतो तिला भेटाले. हा, गेलतो गेलतो, तब्येत कशी आहे बा म्हणून पाहायला गेलतो मी आज सकाळी जाता जाता कॉलेजमध्ये.
हो, गेलता का रे? अन काय म्हणते मग, कशी आहे तब्येत, बरी आहे का? झाली का बरी? झाली असेल तर घेऊन ये ना मग तिले लवकर. सोबत काऊन नाही आणलं रे तिले रे? हो रे, सोबत घेऊन या लागत होतं तिले. आ, एकटाच आला. झाली असेल तर बरोबर घेऊन यायला लागत नव्हतं का रे सोबत? माय बापाच्या घरी जास्त ठेवा नाही.
अहो आई, तिला झाला टायफॉईड. टायफॉईड झाला तर तिचं आयुर्वेदिक औषध चालू आहे, तर अजून नाही का ते 2-3 दिवस येत नाही. म्हणून मी म्हणलं मग आता राय, आता शेताचं लग्न आहे, तिची तयारी करायला लागेल, तर इथं मग बिमार नाही पडली पाहिजे ना ते. तर म्हणून मी म्हटलं आता चांगली तंदुरुस्त होऊन ये तू. हा, म्हणून मग तिले मीच म्हटलं थांब म्हटलं अजून 2-3 दिवस.
पाय पोट्ट ना आलंय, माय इकडं करता करता मरत काऊन नाही? आ बायकोले म्हणते अजून 2-4 दिवस ठेवलं, लाजही नाही वाटत ना आलाय त्याला मनाच्या वेळेस.
आई, आज चिकन आणू का? चिकन चिकन बनवतो का?
मी नाही बनवत भाजी. मी आता वांगे आलूची त्या इले बनवायला लावतो श्वेताले. वांगे आलू चिरून ठेवले, मी नाही बनवत आता. बनवशील तर तूच बनव मग आता. माझ्यात काही एवढा जोर नाही आला बनवाले. आताच केवढे मोठे पोळ्या टाकल्या, भात मांडल्या, भांडे घासले केवढे मोठे. हो नाही तर काय, आता मसाला काढा आणि हे काढा आणि ते काढा.
बनव ना, बनव ना आई, इच्छा झाली ना माझी खायची, बनव ना. मी आणतो लगेच, मीच बनवतो. तू फक्त मसाला गिसाला काढून दे मला. लसण लसण गिसन शिलायला लाव इले संधीले आणि थोडासा मसाला काढून दे, बाकी मी बनवतो. आज मा हातचं मटन चिकन खा तुम्ही मस्त सगळेजण.
जाऊ दे बाई, पोट्ट्याची इच्छा आहे खायची. आण मग जा घेऊन ये. मी संधीले सांगतो अन लसण गिसन लसण अद्रक शिलून ठेवाले आणि मसाला बनवून ठेवतो. सांबार आणजो बाबू, घरी सांबार नाही आहे. आणि निंबू फिंबू थोडेसे घेऊन येजो जा. ये पण लवकर ये, वेळ वेळ नको करू हा. त्या बापाला भूक लागली आहे बरं, लवकर शिजते म्हणा चिकन गिकन, लवकर ये लवकर मग.
हो, आणतो आणतो, लवकर आणतो मी, लवकर आणतो. गाडीनं तर जाणे आहे, लवकर आणतो.
पोट्ट्याले तरी काय म्हणा बाई, ह्यावाल्या बायको जशी नाचवते तसं नाचते बाई. शिकला सवरला असला पोरग तरी काही नाही बाप्पा, बायकोचा हेच होते रे बाप्पा. मलेच फोनवर बोला लागन का नाही तर तिच्या मायसोबत? नाही बापा, राहू दे मग. ह्या पोट्ट मलेच बोलत आणि तिची माय म्हणून 2 दिवस आली नाही माय पोरगी आणि नुसते काम करायला बोलावते. आ काय सांगता येते म्हणून तर माय इकडं करू करू सारं हे होऊन राहिलं, कुबडं निघालं बाप्पा.